हा, बाईचा जन्म देवाने घातला आणि तोच पश्चाताप करायला लागला. याला का मी बाईचा जन्माला घातलं? याला ना बाईच्या घालायचं होतं ना याला याला वेगळ्याच जन्माला घालायचं. फडणवीस साहेब पण काय तुला तुकडा टाकत नाही कधीच. तुझे जेवढे आंदोलन केले तू तेवढे फ्लॉप गेले. जय ज्योती जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच. तर गेल्या 4 ते 5 दिवसापासून मला असं वाटतं आठवडा म्हणायला हरकत नाहीये, जो विषय महाराष्ट्रामध्ये गाजतोय तो म्हणजे संग्राम बापू भंडारे. तर हरकत नाहीये, जे काय झालं ते हिंदुत्वाची ताकद दाखवण्यासाठी किंवा हिंदुत्व काय आहे किंवा हिंदू आता जागा झालेला आहे ह्याच्यासाठी कदाचित एक ते ट्रायल होतं म्हणायला हरकत नाही की आता आम्ही शांत बसणार नाही आहोत. हिंदू पहिल्यासारखा राहिला नाही बरं का. हिंदू सतर्क झालेला आहे, हिंदू जागृत झालेला आहे आणि जर जर का त्याला डिवचायला जाल तर तो सोडणार नाही, हेही तेवढं सत्य. आता त्या मोर्चानंतर जो काय मोर्चा त्या काय बोलावं त्याला, त्या व्यक्तीने काढलाय, त्या मोर्चानंतर बाळ्या भाऊ फ्लॉप गेलाय. फ्लॉप, पूर्णपणे फ्लॉप, सगळीकडनं थू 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 थू. काय कुणाच्या नादी लागलाय माणूस? हे कीर्तन करायच्या, कीर्तन करायच्या. तर फार थुथू झालेली आहे. आणि त्या थुथू नंतर ज्या माझ्या व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहेत, जे माझे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, तर हिला कोण सपोर्ट करतंय, हिला कोण माहिती. अरे बाबांनो, परत परत सांगते मी, हे सोशल मीडियाचा जमाना आहे. तुमच्या तिकडं घडलेलं सोशल मीडियावर पडतं, त्याच्यानंतर आम्हाला कळतं बरं हा सोशल मीडियाचा जमाना आहे. मी कुणाच्याही संपर्कात नाही रे येड्या गबाळ्यांनो, परंतु जर मी त्या भागातल्या व्यक्तींवर बोलत असेल ना तर मला तुमचा राग आलेले लोक, तुम्ही ज्यांना त्रास दिलेला आहे, तुम्ही ज्यांना छळले 40 वर्ष, ती लोक मला फेसबुकमध्ये येऊन सांगतात, ताई असं असं आहे बरं का, ताई इथं इथं असं केलेलं आहे बरं का, ताई. हे कोण सांगणार आहेत माहिती आहे? सर्वसामान्य लोक. कळलं? सर्वसामान्य लोक. आता हे बोलून झालं झालं झालं, कोण काय भाडेतरू म्हणजे मला म्हटलेलं, बाकी काय कोण भाड्याने ठेवलेल्या बायका माझ्यावर बोलल्या. मी भाडेतरू नाही म्हणणार आहे त्यांना, त्या भाड्याने ठेवलेल्या बायका आहेत, हा देऊन ठेवलेल्या माझ्यावर बोलायला. त्यांचं बोलून झालं. कोणतरी एक येडवांडी आदल्या दिवशी बोलली, नंतर सभेतमध्ये कोणी येडपांडी बोलली. आणि आज तर ना नाना पटोले बोलले बाळ्याभाऊच्या बाजूने, ना कोण सांगितलं असं किंवा मी तुझ्यासाठी एवढं केलंय मग माझ्यासाठी तू बोलायला पाहिजे, म्हणून आपलं लंकेला लाजकाजं बोलावं लागलं. असं ते लंकेंचं झालेलं असणार आहे. नाहीतर लंकेच्या बोलण्यात एक कळलंय की फारसं त्यांनाही काही रस नाहीये बोलण्यामध्ये ह्याच्याबद्दल. आता कोण उभं केलं ते येडा भुंड, हा बाईचा जन्म देवाने घातला आणि तोच पश्चाताप करायला लागला. याला का मी बाईचा जन्माला घातलं, याला ना बाईच्या घालायचं होतं ना याला याला वेगळ्याच जन्माला घालायचं होतं. असं त्या देवाला पण पश्चाताप व्हायला लागला. आता बाबी नाही खावं सोना. तर असे काही वेडे लोक, तर ते माहितीच आहे, अतृप्त आत्मा तृप्ती बाबा म्हणजे बावड्या आपला. तर बावड्या आज भुकलाय. आता बावड्याचे काय संबंध आहे त्यांच्याशी काय सांगायचं तुम्हाला. हा लय घनिष्ठ संबंध भावड्याचे. बावड्याचं असं म्हणणं आहे की फार शांत संयमी नेता आहे तो आणि त्यांना डिवचण्याचं काम केलेलं आहे आणि ते जे भंडारे आहेत त्यांना हे कीर्तनकारांनी असं बोलायला, अगं बाई तू हिंदू धर्मावर गरळ ओकण्यासाठी शोधत असते आणि भाजपवर कोण सापडतं का, कोण सापडतंय का भाजपवर गरळ ओकण्यासाठी? तर ते फडणवीस साहेब पण काय तुला तुकडा टाकत नाही कधीच. तुझे जेवढे आंदोलन केले तू तेवढे फ्लॉप गेलेत. आणि त्याचं उदाहरण तुला बघायचं असेल तर जा शनी शिंगणापूरला बघ, बायका चढतच नाही अगं चौथऱ्यावर. तू ते केलंय थोतांड, बायका म्हणजे आम्हाला चढायचंच नाही. ती कोण आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर, आमचं मत ना, आम्हाला त्या याच्यावर चढायचं नाही, चौथऱ्यावर आम्हाला चढायचं नाही. ही कोण सांगणार आहे? फ्लॉप गेलंय पूर्णपणे. बाकी तर सगळ्या ठिकाणी तुझी उच्चल वांगडी झालेली आहे. आणि मग तू आता शोधत अशी उकरत असते, उकरत असते. मी सांगितलं ना मागच्या वेळेसच की तू त्या बिग बॉस शो मध्ये गेली, तिथं फ्लॉप गेली. तू बरेच काय प्रयत्न केलेत नाही का, पण काय तुला काही यश येईना कुठेच. तुला तुझ्यासोबत काय उभं राहून कोणी सेल्फी घेईना बरं का. तर मागच्या वेळेस त्या येड्या नंग्याच्याच याला गेली तिथं जाऊन, पण नाही तुला फारसं यश कुठेच येत नाहीये, तुला उभंच करत नाही शेजारी कोणी. तर काय माहिती का, तू बोलली म्हणजे काय लय आबाळ नाही हे पडलं तू. हा, आणि तू बोलून काय फरकही नाही पडला बापूंना. येडे तुला कोण महत्व देतं अगं, येडी गाबाळी बाई तू, तुला कोण महत्व देणार आहे? तू विचार केलाय का कधी? तू मागं काय बोलली हा त्या करुणा शर्माला, म्हणे करुणा शर्माला कोण फडणवीस नेऊन सोडत होते. नंतर ते करुणा शर्मा आली माध्यमांसमोर आणि ती म्हटली अजिबात नाही, ये झूठ है, मैंने कभी उनको बोला ही नहीं. पडली तो अशा काही घटना किंवा अशा काही गोष्टी ह्या तुझ्या आयुष्यात घडत असतात. पिंकी बाकी तिचे संबंध काय आहे आणि ती का बोलायला लागली आत्ताच, पाकिट तिला आला असणार आहे. आम्ही तर ज्या ज्या वेळेला आमच्या हिंदुत्वावर आघात होतात ना, अगदी आम्ही छाती ठोकपुरे पुढे येतोय. आम्ही पैशासाठी किंवा प्रसिद्धीसाठी काम करणारे लोक नाही आहेत. तर आम्ही ज्या वेळेला आमच्या हिंदुत्वावर आघात होईल, आमच्या धर्मावर गदा येईल, त्या त्यावेळेला आम्ही उभं राहत असतो. काय फरक नाही पडत आहे आम्हाला. बाकी तुला मात्र पाकिट आले हे तेवढंच.